मला त्या देवानं पूर्ण मला जय हनुमानासारखं फिरविलंय. आता सुद्धा मला माहिती आहे का, असे सगळे शहारे आहेत अंगात. एवढा मला आनंद झाला की मी म्हणते आता ह्या शिवलिंगाला मी सोडून जाऊच नाही. माझे गुरु आहेत आशुतोष महाराज.
परळीमधील तळेगावामध्ये महादेव शिवलिंगाची स्थापना झाली आहे आणि पूर्ण नियोजित कार्यक्रम या ठिकाणी पार पडल्याच्या नंतर गावातील काही महिला आहेत, ते आज पाहायला गेलं तर खूप भावनिक झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. काय खरं तर एक एक महिल एक महिला आणि दोन महिलांच्या मिनोमिलना मनोमिलनानं हे मंदिर उभारलं गेलंय. नियोजित पूजा अर्ध्यापर्यंत हे मंदिर झाले, शिवलिंग स्थापना झाली. काय नेमकं भावना आहेत बरं, काय वाटतं तुम्हाला हे ग्रामस्थ नात्यानं?
आम्हाला आम्हाला खूप आनंद झालाय. आम्हाला आनंदानं मी म्हणायले ना, मी मी तर आले तर मी माहिती का चालले ना ह्या पायानं. मला त्या देवानं पूर्ण मला जय हनुमानासारखं फिरविलंय. आता सुद्धा मला माहिती आहे का, असे सगळे शहारे आहेत अंगात. एवढा मला आनंद झाला की मी म्हणते आता ह्या शिवलिंगाला मी सोडून जाऊच नाही. मग माझे गुरु आले आशुतोष महाराज.
गावामध्ये गावामध्ये मंदिर नव्हतं त्यावेळी श्रावण महिना असेल किंवा रेग्युलरचा स सोमवारानिमित्त देखील बऱ्याच महिला जे आहेत ते दर्शन घेत घेतात. त्या आता रेग्युलरमध्ये तुमच्या गावामध्ये इतर कोणतं महादेवाचं मंदिर वगैरे आहे?
मंदिर आहे ना, पण ते जास्त जात नाहीत, छोटच आहे. हा हा शेतात आहे. हा आता ही आता कशाला कुणीकडे जायची गरज नाही, स्वतः देवच आलेत. हा वैजनाथालाच जात होता सारखं.
खरं तर आता मी जे काशीचे महाराज आहेत त्यांच्यासोबत चर्चा केली, ते म्हणले जरी शिखरावर ध्वज जरी फडकावलेला बघितलं तरी प्रसन्नता वाटते, तरी पण देवाचं दर्शन होतं. तुम्हाला तसं फील होईल का ज्यावेळेस मंदिर तयार होईल, त्या ह्याच्याकडं शिखराकडे जरी बघितलं तरी एक प्रसन्नता वाटेल असं वाटतं?
हो, आताच वाटायलंय ना, म्हणलं ना आताच इतकं वाटायलंय की इथून जाऊच नाही, इतकं छान वाटायला लागलंय.
खरं तर गावामध्ये ताई, गावामध्ये प्रसन्नता निर्माण जर करायची किंवा चांगलं गाव जर हवं तर मंदिराची आवश्यकता असते. आता खरं तर मंदिर या अगोदर तुमच्या गावामध्ये आहे, बांधकाम पण खूप चांगलं झालेलं आहे, मोठी शिखरांची उंची देखील दिसते. मात्र ही स्थापना झाल्याच्या नंतर शिवलिंगाची काय वाटतंय बरं?
आनंद वाटतंय ना. आता दररोज परळीला जायचे लोक आता दररोज इथं इथं येतील, गावातली सगळी सगळे इथंच येणार.
प्रत्येकाची भावना असते की आपण पण या मंदिराला मंदिर बनताना हातभार वगैरे लावावं. तुमच्या मनामध्ये का?
<laughs> प्रत्येकाची भावना आहे, आमच्या पण मनात आहे द्यायची, प्रत्येकानं हातभार लावावा,
आमच्या पण मनात आहे ना, हो मनात आहे की आम्ही पण
खरं तर आता मी महाराज यांच्यासोबत चर्चा केली, मंदिरामध्ये कापूर असेल किंवा तेल असेल, त्याच्यानंतर वात असेल, हे जे काही साहित्य आहे हे एवढं जरी साहित्य जरी आणलं तरी तुमचा मंदिरामध्ये त्या बांधकामामध्ये सह अच्छा सहभाग होईल असं वाटतंय.
प्रत्येकानं द्यावा.
तसं आता रेग्युलरमध्ये लागणारं जे साहित्य आहे ते जरी आणलं किंवा ते आणण्याची तुमची इच्छा वगैरे निर्माण होईल?
दररोज दर्शनाला येईन मी. माझी भाचीच आहे. माझी खूप इच्छा होती. मला देवा कुठं जाता येत नाही, मग इथं देवानं तर मला देवानं इथंच भेट दिली.
आता तुमच्या भाचीनं ही भाची मंदिर तयार करायला लागली, एका महिलेनं जागा पण दिली. अ, काय वाटतं खरं तर नात्यामधला एक एखादी महिला आणि एवढं मंदिर उभारते, काय भावना आहेत बरं?
ते आपोआप देवानं हां ते बी आनंदच आहे जागा दिलेली बी. हां, आणि ती बातची
काय वाटतं दोघी दोघी दोघीच्या एकीकडं एक भूदान करते, दुसरी मंदिर उभारते, काय वाटतं बरं एक नागरिक नात्यानं गावातील नातेवाईक?
खूप आनंद वाटते. हं, छान आहे.
बाकी इकडं पण इतर महिला आहेत. गावामध्ये या अगोदर महादेवाचं मंदिर नव्हतं असं महिलांचं म्हणणं आहे. बऱ्याच महिला आता घराच्या दिशेने देखील घरी गेले पण असतील. तुम्हाला काय वाटतं?
चांगलं वाटायला ना आता. आम्ही बी इथलेच आहेत की, पण ते माहेर आहे. हं, छान वाटायला, आनंद व्हायला, आणखीन येत राहायचं पुन्हा. दुसरं काय, थोडीफार झाली तर मदत करू आपलं पुन्हा नंतर वरचं बांधकाम करताना.
नाही नाही, मदत मदत घेणार नाहीत अशी चर्चा या ठिकाणी ऐकायला भेटते. पण कापूर असेल, त्याच्यानंतर वात असेल, इतर जे साहित्य आहे रेग्युलरमध्ये, मग शेवटी मंदिरातला झाडू जरी तुम्ही आणून तिथं जरी ठेवला तरी त्या मंदिराच्या ह्याच्यामध्ये तुमचा सहभाग नोंदवेल असं महाराजांचं म्हणणं आहे. म्हणजे घ्यावंच अशातला किंवा कसं वाटतं की एखाद्या वेळेस क- कलशारोहणाचा कार्यक्रम आहे, त्या कळसामध्ये आपण दोन रुपये टाकावेत, तेवढं नाही जरी केलं, देवाच्या सेवेमध्ये जरी प्रसादामध्ये जरी तुम्ही साहित्य आणलं तरी त्याच्यामध्ये तुमचा समावेश. मग रेग्युलरमध्ये तुम्ही प्रसाद वगैरे आणाल का ते?
आता नंतर आणू ना.
आता ती परगावची काय आणू शकते?
हां.
आम्ही इथले तर रोज आणू शकतात, रोज दर्शन घेऊ शकतात. मी इथंच आहे हो का, आणि मला लय आवड आहे, हे झालं ते लय आनंद झाला, चांगलं झालं. किती पण आदर आम्हाला महादेवाची आवड आहे, भजनाची आवड, मारुत सगळं आम्ही भजन करतो इथं. कधीही आम्ही दररोज येऊ,
रेग्युलरमध्ये कसं भजन, नियोजित भजन कसं होतं?
नियोजक भजन करतात आम्ही, चांगलं भजन करता, विचारा भजन करता. आमच्या दहा पंधरा महिला भजनाच्या करणाऱ्या.
मला एक सांगा, ज्या गावामध्ये मला वाटतं संप्रदायाची गुढी असते त्या गावामध्ये दारू वगैरे विक्री होत नाही, असं काही इथं होतं?
नाही तर काही गावात गावात नाही, बाहेर येतं.
संप्रदायाची जर गुढी असलं तर ते गाव चांगलं प्रसन्न राहतं असं वाटतंय का?
संप्रदायाचे गोडे आमच्यात सगळं भजन कीर्तन पुराण सगळं आहे आमच्यात. काकडा सकाळचा आहे, भजन आहे, रामायण आहे, सगळे कीर्तन कीर्तन आहे, सगळे चालू असते. तो सगळं आनंद घेतो आम्ही.
एकदम शा- शांततेच्या वातावरणामध्ये सगळं गाव आनंदाने नांदतं.
शांतता आहे आमच्या इकडं, हो, आनंदानं नाद शांतच्या ह्याने.
तर पाहिलं तर या ठिकाणी येत असलेल्या महिलांच्या प्रतिक्रिया, पूर्ण हे गाव जे आहे ते आज भावनिक झाल्याचं पाहायला मिळालं आणि या दरम्यान या महिलांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman so Suryoday media, Parli.